नमस्कार मित्र, आणि आज आहे 25 फेब्रुवारी, आमच्या ASC कॉलेजचा रियुनियनचा दिवस आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत ASC college पनवेलला. तिथे माझे मित्र वाट बघत आहेत. बऱ्याच वर्षांनी आम्ही भेटीगाठी घेत असतो. गेल्या वर्षी पण एक पार्टी आमची झालेली आहे आणि आता ह्या वर्षी ASC कॉलेजला जमून तिकडनं आम्ही नानोशी फार्मवर जाणार आहोत.
1997 batch BSc once again we are coming here to meet our principal Mr. Ganesh Thakur sir. Very good, feeling very proud and happy in this occasion. फार मजा येते आम्हाला की आज पुन्हा एकदा आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. बोला रे मित्र.
28 ना आता.
चला.
Good morning.
सरांच्या कॅबिनमध्ये.
हे काय आहे?
या तुम्ही.
नाही, पण काय आहे?
याच्यामध्ये बघा, तुम्ही उघडून बघा.
हा, खूप खूप आनंद वाटला तुम्ही सगळे आले.
एक मिनिट थांब.
नमस्कार.
या या.
पहिले तर
अभिमान वाटतो सगळ्यांचा.
सरांच्या विरुद्ध मी पहिली मॅच क्रिकेटची खेळलेलो आहे गावागावामध्ये.
हा, बरोबर.
प्रशांत इकडे.
स्टाफ मॅचेस पण होतात दरवर्षी. ॲन्युअल आपले प्राईज डिस्ट्रीब्युशन असतं ना, स्टाफ मॅचेस आपण ठेवतो. आता मी काही वर्ष खेळलो, त्याच्यानंतर आता जेव्हा मी सचिव झालो तेव्हापासून मग सोडलं. मी फक्त मॅच बघायला असतो.
सरांच्यामुळेच आणि या कॉलेजमुळेच आज आपण या क्षेत्रात किंवा आपापल्या क्षेत्रात उच्च पदावर आहोत. तर सरांना आपल्याबद्दल काही कल्पना नाही. आपण थोडीशी 2 मिनिटं सरांना ओळख करून घेऊया.
याचा मी नम्रपणे स्वीकार करतो.
सर, आम्ही 1997 बॅचला होतो आपल्याकडे.
97च्या बॅच
97च्या.
की तुम्हाला जास्त तुम्ही कुठल्या गोष्टीला प्राधान्य?
म्हणजे ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून का ॲज अ टीचर म्हणून? तर मी सांगितलं ॲज अ टीचर म्हणून मी जास्त प्राधान्य देतो. त्यांनी विचारलं का? तर जे सॅटिस्फॅक्शन टीचिंगमध्ये मिळतं ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मिळत नाही. कारण ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आपण सगळ्यांना आनंदी ठेवू शकत नाही. जो चुकतो त्याला आपल्याला बोलणं गरजेचंच आहे. पण टीचिंगमध्ये जे सॅटिस्फॅक्शन आहे, मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, तो आनंद पाहण्यामध्ये म्हणजे खूप समाधान मिळतं आपल्याला.
तो वेगळा फरक आहे.
हो.
तो वेगळा फरक आहे.
आणि त्यांनी ते ॲप्रिशिएट केलं त्यावेळेस. खूप छान तुम्ही उत्तर दिलं मला सांगितलं. शेवटी काय आहे बघा, जीवनाचा अर्थ काय आहे तर समाधान हे आहे ना, बरोबर ना? तुम्ही समाधानी पाहिजे ना कुठेतरी. नाहीतर काय होतं, आपण जर असमाधानी राहिलो या तर मग आपलंच नुकसान होतं. कुठंतरी आपण आयुष्याच्या टप्प्यावर समाधानी असणं पण गरजेचं आहे. आज मी समाधानी काय आहे ते पण सांगतो. म्हणजे ॲज अ टीचर म्हणून बेस्ट मी दिलंच, पण ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून, ह्या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून ह्या कॉलेजला सगळं दिलं मी. या कॉलेजच्या जर तुम्ही अचिव्हमेंट्स पाहिल्यात तर तुम्हाला खूप आनंद होईल. बेस्ट कॉलेज अवॉर्ड मुंबई विद्यापीठाचा मिळवून दिला. नॅकमध्ये मागच्या सायकलला ए ग्रेड, या सायकलला A+ grade. म्हणजे आणि त्यानंतर DBT star college scheme जी आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, त्या अंतर्गत आपल्या कॉलेजला 63 लाखाची ग्रँट मिळवून दिली की जे अजून बऱ्याचशा मोठ्या महाविद्यालयाला शक्य झालेलं नाही. आपल्या रयत शिक्षण संस्थेचं आपलं तिसरंच कॉलेज आहे, 42 कॉलेजपैकी तिसरं कॉलेज आहे ज्याला हा सन्मान प्राप्त झाला. आणि ह्याच्यामध्ये मला खूप आनंद मिळतो. मला स्वतःला मुंबई विद्यापीठाचा बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळाला. म्हणजे ज्या वर्षी ही स्कीम विद्यापीठाने लॉन्च केली त्याचा पहिला मानकरी मी आहे. रयत शिक्षण संस्थेचा सर्वात तरुण सचिव मी झालो. म्हणजे यापेक्षा अजून काय पाहिजे?
काय?
म्हणजे मी आज खूप आनंदी आहे. ह्या कॉलेजला जे काही पाहिजे होतं त्या अचिव्हमेंट्स मी मिळवून दिलेलं आहे आणि मी समाधानी आहे. आणि ह्याचं श्रेय तुम्हाला जातं सगळ्यांना, माझ्या विद्यार्थ्यांना जातं. आणि याचं श्रेय मी विद्यार्थ्यांनाच देतो, माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचं श्रेय जातं.
तो तुमच्या मनाचा मोठेपणा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेशाचा आशीर्वाद घेऊन आज आपण जे प्रयोजन केलंय त्याचा सुवर्ण म्हणजे आज सरांची आपल्याला भेट झाली आणि अक्षरशः धन्य आज दिवस अमृते पाहिला. 27 वर्षांनी मन असं भरून आलंय की शब्दच पुढे असे झालेले आहेत. आणि आज सरांच्या भेटीमुळे एक जीवनातलं नवीन पर्व चालू होईल असं आपल्याला वाटतंय. धन्यवाद सर. राजेश हुद्दार यांनी काल कॉन्टॅक्ट केला, सांगितलं सरांनी आपल्याला वेळ दिलाय, तर प्रथमतः मी सरांचा आभार मानतो की त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून आज एवढे बिझी असताना.
आणि बरोबर इन टाइम, म्हणजे जसं आपल्याला शिकवायचे त्याच पद्धतीने इन टाइम बरोबर 10 वाजता म्हणजे 10 वाजता सर बरोबर आले. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांनी सरांचं स्वागत करूया. सर, मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की आज आम्ही ज्या ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत सर्व मित्र, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आणि या कॉलेजमुळेच आहोत. आमची शिकण्याची देखील ऐपत नसून तेव्हा नव्हती आणि काय करून आम्ही एवढ्या खेड्यापाड्यातून आलो इथे आणि शिकलो हे आमचं आम्हाला माहिती. पण आज समाजामध्ये वावरत असताना पावलोपावली आम्हाला तुमची आठवण येते. मी समीर श्याम अंबवणे, राहणार आपटे. आपट्यासारख्या दुर्गम खेड्यात राहणारा एक विद्यार्थी आणि माझा मित्र सुनील पाटील, आम्ही सावळ्याचा, आम्ही नेहमी सोबत असायचो, एकट्याच गाडीने जायचो, त्याच गाडीने जायचो आणि त्याचा सहवास असल्यामुळे NSSला पण मी सरांकडे जॉईन केलं होतं. पण त्याचा कसा स्वभाव असायचा, तो सरांच्या खूप क्लोज क्लोज असायचा आणि आम्ही घाबरायचो सरांना, त्यामुळे सरांच्या ओळखीत नसेल जास्त, पण आम्ही मात्र होतो आणि सरांना आमचा आदर्श मानायचो आम्ही, की सर म्हणजे कुठल्याही लेक्चरला नाही आलो तरी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या लेक्चरला पहिले बसायचंच. तर मी आता सध्या सर तुमच्याच कृपेने, तुमच्याच आशीर्वादाने शैक्षणिक क्षेत्रात आहे. आपटे, गुळसुंदे आणि मोपाडा रसायनी या भागात आपले नामवंत असे क्लासेस आहेत. दरवर्षी 450-500 विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेत असतात आणि त्याच्यामध्ये शिक्षक सुद्धा मी अपलोड केले शिकवायला आणि खूप चांगला रिझल्ट लागतो आणि ही सगळी तुमचीच कृपा आहे. आज आपण सगळ्यांचं थोडं जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे माझं काही जास्त मी तुम्हाला सांगणार नाही. फक्त माझी ओळख आणि माझं नाव तुम्ही लक्षात ठेवावं असं मी तुम्हाला विनंती करतो. समीर आंबवणे, आपटा. Thank you.
मी आज भाग्यवान समजतो की सरांसमोर मला आज बोलायची चान्स मिळाला. एक सर, माझं नाव उदय शेळके, मी दीपक फर्टिलायझरमध्ये मॅनेजर आहे आणि राहणार मूळ गाव माझं पाली खुर्द, नेरेच्या बाजूला एक छोटंसं गाव आहे आणि आता मी पनवेलमध्ये मिडल क्लास सोसायटीमध्ये राहतो. तर आता केमिस्ट्रीच्या लँग्वेजमध्येच केमिस्ट्रीचे सर म्हणून बोलतो. एखाद्या कंपाऊंडला जसं हिट दिल्यानंतर सर कंपाऊंड विखरला जातो ना, तसा ज्ञानरूपी हिट तुम्ही आम्हाला दिली 1997ला आणि आमचे सगळे कंपाऊंड विखरले गेले.
माझं नाव सर बालकृष्ण रघुनाथ पाटील, माझं गाव कसळखंड. आणि आता तुम्ही काय म्हणाले, आपण ज्यावेळेस आपण ज्या क्षेत्रामध्ये बॉस असतो किंवा आपण हेड असतो तर त्यावेळेस आपण हेड प्रमाणे वागायला नाही पाहिजे. आपण त्यांच्या कलेने घेतलं तर आपण पुढे जाऊ शकतो. हा तुमचा मार्गदर्शन मी आज तंतोतंत पाळत आहे सर. असं स्वतःला समजत नाही का मी हेड आहे का बॉस आहे.
आणि त्या ग्रुपवर जेव्हा मी बघितलं की आपले गणेश ठाकूर सर हे प्रिन्सिपल झाले, अक्षरशः तो क्षण आहे ना, तो क्षण माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही अक्षरशः. कारण
मी गव्हाणकोपर गावातला आणि मी दीपक फर्टिलायझरला मॅनेजर म्हणून आहे. सर प्रिन्सिपल झाले हेच मला हे होतं.
नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील. तुमची ओळख सांगायची गरज नाही, सगळेच ओळखता मला तुम्ही.
उंची मी मोराळ गावचा. सर आले होते आमच्या गावामध्ये, तेव्हा भेट झाली होती आमची. नवनीत पाटील त्यांचे मित्र आहेत, त्यांच्याकडे आले होते तेव्हा भेट झाली होती. तर आमच्या गावावर आम्ही दररोजच्या आम्हाला 6 किलोमीटरची पायपीट, तोपर्यंत ST नाही. आणि दुसरी एक आठवण म्हणजे एक मुल्ला सरांची आठवण होती, तुम्हाला आठवत असेल की माहिती नाही आहे.
हा, आठवतो ना.
मी एकच कॅन्डिडेट होतो की त्यांना ते ड्रॉप आणि पिकअपची कामं करायचे, म्हणजे एक हेल्प म्हणून मला ड्रॉप आणि पिकअप द्यायचे ते, कारण त्यांना माझी परिस्थिती माहिती होती की आम्ही कसं होतो. आमचा पहिला लेक्चर पण मिस व्हायचा, कारण बसच नाही आम्हाला यायला, अशा अवस्था होती. एवढी चालत मी सध्या एक्सपांडेड पॉलिमरमध्ये सिनियर मॅनेजर म्हणून काम करतो प्रोडक्शनमध्ये. 14 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर मी माझी शैक्षणिक जी इच्छा होती ती पूर्ण केली. मी ऑपरेशन मॅनेजमेंटमधून MBA केलं आणि मग त्याचा मला पुढे फायदा पण झाला त्या गोष्टीचा. बस एवढीच ओळख आहे माझी.
काय फायदा होणार आहे हा विचार न करता त्यांच्या आपल्या भावनांना मान देऊन ते इथे आले आणि आपल्याला कॉलेजमध्ये आल्याचा तो अनुभव करून दिला.
तू जाणार तू जा, मग मी नंतर
आणि तेच सर जे ज्यांच्याकडनं आपण शिकलो आणि आज मोस्टली काही सर नाही आहेत आणि ते आहेत आणि ह्याच्या गोष्टीचाच आपल्याला आनंद होतो. आणि ते अजूनही आपल्याबरोबर त्याच आपुलकीने आणि बोलतायत आणि तो गर्व नाही आणि तो म्हणतात प्रिन्सिपलची जी लेवल आहे ना ती अजूनही त्यांच्यात. आपण भरपूर लोक आपण मॅनेजर झालो पण आपल्यात जे इगो येऊन जातो तो अजूनही is down to earth आणि हेच आम्ही शिकतोय. आणि मी
तर न्यू पनवेलला पहिलेच झालं होतं, आमची गावं होती तिथे, आता डेमॉलिश झालेलं आहे. माझा प्रोफेशन आहे डंपर पोकलन, सिव्हिल वर्क, जी जी कामं असतात मी करतो. आजपर्यंत माझी कामं चालू आहेत बिल्डिंगची. आणि मी जेव्हा AC कॉलेजला होतो तेव्हा मी क्रिकेटचा खूपच वेड होता मला. सरांच्या विरुद्ध पण मी खेळलेलो आहे, सर पण आमच्या विरुद्ध खेळले, भरपूर मॅचेस झालेल्या आहेत आमच्या. तेव्हा सर खूप यंग होते आणि खूप चांगले खेळायचे, लेगचे फटके तर म्हणजे सहज मारायचे ते. आणि हे सर गणेश सर हे माझे खूप आवडते. यांचा लेक्चर आणि शिवणकर सरांचं लेक्चर, हे दोन लेक्चर आम्ही करायचो, बाकीच्या पाठीमागच्या दारातून पळून जायचो. <laughs> तर ही सरांमुळेच आम्हाला ते काय ते शिस्त वगैरे लागलेली आहे. आणि याचा उपयोग मला आता माझ्या प्रोफेशनमध्ये पण होते, किंवा टायमिंगचं मॅनेज कसं करायचं, काय करायचं. आणि हे सर्व सरांचीच कृपा आहे. आणि सर आज इथे येणार आहेत, वेळ देणार आहेत म्हणून मी इथे आलो, नाही तर आम्ही डायरेक्ट नानोशीला येणार होतो. पण आम्हाला समजलं की गणेश सर इथे येणार आहेत म्हणून आम्ही इथे आलो. बघूया म्हटलं काय काय कसे आहेत सर, आता कसे दिसत आहेत, पहिले कसे दिसायचे. आणि सरांनी आमच्यासाठी खूप टाइम दिला आज, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. एवढे दोन दोन शब्द बोलून.
तेच माझ्या भावाच्याबद्दल वेगळं बोललं जातं. भाऊ माझ्या वेळेवर जात नाही, कोणाला कार्यक्रम अटेंड करत नाही, त्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी त्याच्याविषयी असं निगेटिव्ह बोललं जातं आणि मी त्याला वारंवार ते बोलून सुद्धा दाखवतो.
रसाळ लोक होते. खरोखर त्यांच्या आई वडिलांना मी नमस्कार करतो आणि त्यांच्यासारखा पुत्र जो आपल्याला घडवलेला आहे त्यांनी, तर खरोखर आई वडिलांसाठी 2 मिनिटं आपण टाळ्या घेऊया त्यांच्या.
आणि thank you sir.
माझं नाव दत्ता गावंड आहे. मी एक फार्मर कुटुंबामधून आहे. माझं गावाचं नाव आहे बारापाडा. पनवेलपासून 17 किलोमीटर दुरीवरती आहे. इकडे ASC कॉलेजमध्ये BSc complete केली आणि BSc नंतर जॉब पकडला. त्याच्यानंतर पण हायर एज्युकेशन घ्यायचं, मग स्टेप बाय स्टेप करत गेलो. आता मी as a QA/QC and R&D head of the department in Maxible पॅकेजिंगमध्ये आहे. बरेचसे प्रोडक्टवरती काम केले, सक्सेस केलेलं आहे.
आणि सध्या मी ॲक्सेंचर सोल्युशन लिमिटेडमध्ये काम करतो. मी SAP ERPमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर आहे. याच्या अगोदर मी माझं मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन केले, MBA केलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मी याच्या अगोदर मी TCSमध्ये काम केलं होतं, ॲक्सेंचरमध्ये. त्याच्या अगोदर मी रेमंड लिमिटेडमध्ये IT manager होतो.
सायंटिफिक ऑफिसर ई म्हणून कार्यरत आहे. मागे एकदा सरांची माझी भेट झाली होती सिम्पोजियम संदर्भात आणि त्यावेळेला मला आनंदाने सरांची ओळख करून द्यायला आवडलं की हे माझे ऑर्गॅनिकचे सर आहेत. Thank you sir.
काम करतात. फॉर एक्झाम्पल मला तर या कपल एंट्री म्हणजे लग्नाचं काम, बाकी सगळं इव्हेंटच्या सगळं मॅनेजमेंटचं टोटल काम मी करतो. धन्यवाद सर.
पळस्पे इथे राहतो. तसं मी इथे 12वीपर्यंत केलं, त्याच्यानंतर डिप्लोमा केला. त्याच्यानंतर आत्ता सध्या मी ट्रेनिंग रेहमान, PS Rahman तिथे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करतो. सर.
खरं म्हणजे सर, आज आम्हाला तुम्हाला इथं बघून खूप आनंद होतोय. आणि सर खरं सांगतो की डोळ्यात हे पण वाटतं, म्हणजे अश्रू सुद्धा येतात अशी की त्या टायमाला सर आम्ही काही तुमची हिंमत करू शकलो नाही तुमच्या बोलायचं, तुमच्यासमोर यायची किंवा तुमच्यासमोर बोलायची. तुमचं एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं आणि तुमचा कडक बाणा.
ज्या वटवृक्षाच्या छायेखाली आपण सर शिकवता, आपली प्रेरणा घेऊन मी सुद्धा जिल्हा परिषद शिक्षक आहे. जवळजवळ 20 वर्ष सर्व्हिस आलेली आहे माझी पण. आणि सांगायला अतिशय आनंद होतो की मी जवळजवळ 5 वर्ष आम्ही इथेच राहत होतो, म्हणजे हॉस्टेलला राहत होतो, मी आणि माझा जवळचा सहकारी रवींद्र म्हात्रे. खरं सर आनंद वाटतो एवढंच की आपण शिकवत असताना एक जी शिस्त होती त्या शिस्तीला घेऊनच आम्ही पुढे गेलेलो आहे. आणि आजही आमच्या शाळेतली जी मुलं आहेत ना, ती आता माझे विद्यार्थीसुद्धा, आम्ही क्लासेससुद्धा घेतोय, क्लासेसला सुद्धा मला जवळजवळ 20 वर्ष झाली. माझे विद्यार्थीसुद्धा डॉक्टर किंवा बाहेर देशात सुद्धा गेलेले आहेत. हे आनंद आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन बोलतो, गेला वर्ष जो आहे 2023, तो माझ्यासाठी एवढा आनंदाचा वर्ष झाला की जवळजवळ माझ्या भावांच्या मदतीनं, हा मित्र जो आहे माझ्यासमोर उभा आहे याच्या मदतीनं, संस्कारांच्या मदतीनं आम्ही सख्खे भाऊ 6 घरात सर आहोत.
यांच्या स्मृतीला सर्वप्रथम वंदन करतो. 1997च्या BSc बॅचचे माझे सर्व गुणवंत विद्यार्थी बंधूंनो, आज आपलं एक छोटंसं गेट टुगेदर आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणात होते, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
काही दिवसांपूर्वी मला राजेश उद्धारचा फोन आला की सर, आम्हाला एक गेट टुगेदर घ्यायचं आहे आणि तुम्हाला भेटायचं आहे. मी त्याला लगेच होकार दिला की तू फक्त मला दिवस सांग आणि वेळ सांग, मी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला उपलब्ध करून देईन आणि मी स्वतः त्याला उपस्थित राहीन. त्याने आजचा दिवस मला सांगितला की आज 25 तारखेला आपण गेट टुगेदर ठेवूया. दुर्दैवानं त्याच्या घरामध्ये काहीतरी एक दुःखाची घटना झाली आणि तो इथं उपस्थित राहू शकला नाही. तर त्यांच्या घरातील जी काही व्यक्ती आज निधन पावली त्यांना आपण सगळ्यांच्या वतीनं आपल्या श्रद्धांजली वाहतो. आज या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं मला माझे विद्यार्थी किती मोठे झाले याचा प्रत्यय आला. मी मगाशीच केबिनमध्ये आपल्याला सांगितलं की प्रत्येक गुरुला असं वाटतं की आपले विद्यार्थी आपल्यापेक्षाही मोठे व्हावे. मागच्या एक 15 ते 20 दिवसापूर्वी 1994ची बॅच सुद्धा अशाच पद्धतीने जमलेली होती आणि त्या बॅचमधील सुद्धा विद्यार्थी अनेक चांगल्या हुद्द्यांवर जाऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे हा पाहताना जसा मला आनंद झाला तसाच आनंद आज आपण ज्या पद्धतीनं स्वतःला इंट्रोड्यूस केलं त्या निमित्तानं झाला. आपलं जो संबंध होता किंवा आपले जे ऋणानुबंध होते ते शिक्षक आणि विद्यार्थी या नात्यामध्ये होते. आज मी या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून आपल्याशी बोलताना मला निश्चितच अभिमान वाटतोय. या महाविद्यालयासाठी जे काही द्यायचं आहे ते आत्तापर्यंत मी दिलेलं आहे. मागची 16 वर्ष या महाविद्यालयाचं मी नेतृत्व करतोय आणि त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचा सचिव सुद्धा मी झालेलो आहे, अगदी लहान वयामध्ये. आणि तिथं सुद्धा अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी केली. मगाशी केबिनमध्ये पण मी त्याचा उल्लेख केला की मला अजून 3 वर्षाचं एक्सटेन्शन द्यायला सगळेजण तयार होते. आदरणीय ND Patil साहेब तर माझ्या मागं लागले होते की तुम्ही एक्सटेन्शन घ्या, तुमचं काम चांगलं आहे आणि मी आदरणीय पवार साहेबांना सांगून तुम्हाला एक्सटेन्शन देतो. मी त्यांना नम्रपणे नकार दिला. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टींना त्यांच्या माझा होकार होता, परंतु एकमेव गोष्टीला मी नम्रपणे नकार दिला की सर, माझं जरा ऐका, मी ह्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाधानी आहे आणि मला परत पनवेल महाविद्यालयामध्ये माझ्या जाऊ द्या. आणि शेवटी माझी विनंती ND साहेबांनी ऐकली आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा महाविद्यालयामध्ये रुजू झालो. आपल्या महाविद्यालयाला तिसऱ्या मूल्यांकनामध्ये A grade मी मिळवून दिली आणि आत्ताच गेल्या वर्षी परत एकदा दर 5 वर्षांनी हे मूल्यांकन होतं, त्यामध्ये अजून पुढची ग्रेड A+ grade ही मिळवून दिलेली आहे आणि याचा मला सार्थ अभिमान वाटतो. ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या महाविद्यालयावर प्रेम करता, तुमच्या डिपार्टमेंटवर प्रेम करता, तुमच्या शिक्षकांवर प्रेम करता, तशाच पद्धतीनं मी एक विद्यार्थी म्हणून या महाविद्यालयावर प्रेम करतो आणि या महाविद्यालयाचा सर्वांगीण विकास व्हावा, या महाविद्यालयाचं नाव व्हावं यासाठी पहिल्या दिवसापासूनच, म्हणजे जेव्हा मी प्राचार्य झालो त्या दिवसापासून मी सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहे आणि खूप साऱ्या अचिव्हमेंट्स मी आपल्या महाविद्यालयाला मिळवून दिलेल्या आहेत, याचाही मला सार्थ अभिमान वाटतो. आपल्यासारखे विद्यार्थी घडवले याच्यासारखं समाधान कशात नाही. म्हणजे आज तुमची प्रत्येकाची ओळख तुम्ही करून देत असताना ज्या उंचीवर तुम्ही आहात हे पाहिल्यानंतर एक गुरु म्हणून याच्यासारखा आनंद असूच शकत नाही. म्हणजे ते पैशामध्ये किंवा संपत्तीमध्ये हा आनंद मोजता येत नाही. अशा पद्धतीचा आज तुम्ही कामगिरी केलेली आहे. प्रत्येकानं इथे येऊन कुठल्या परिस्थितीमधून तो आला आणि कुठल्या परिस्थितीमध्ये आत्ता तो एखाद्या विशिष्ट कंपनीचं नेतृत्व करतोय, कुठं मॅनेजर आहे किंवा एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये तो काम करतोय, पोलीस खात्यामध्ये काम करतोय, कोण हवालदार म्हणून करतोय, तरी आमचा एक विद्यार्थी इन्स्पेक्टर म्हणून काम करतोय, उद्योग क्षेत्रामध्ये आज चांगली कामगिरी आपली लोक करतायत किंवा इव्हेंट मॅनेजमेंट म्हणून जे क्षेत्र आहे त्यामध्ये तुम्ही काम करताय. म्हणजे प्रत्येक जण आपल्या क्षेत्रामध्ये जाऊन आज मोठा झाला हे पाहताना मला निश्चितच आनंद वाटतो. सगळेच जर चांगल्या परिस्थितीतून आलेले नाहीत, काहींना तर गावातून ST सुद्धा उपलब्ध नव्हती आणि चालत त्यांनी बराच वेळा प्रवास केला आणि इथपर्यंत पोहोचले. आणि इथं आल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्या शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, तो धडा आणि ती दीक्षा घेऊन आज तुम्ही मोठे झाला. मला सगळ्यात गोष्ट जास्त कुठली आवडली असेल तर तुम्ही या महाविद्यालयाला विसरला नाही, तुम्ही शिक्षकांना विसरला नाही. I was shocked to know की मी काय शिकवलंय हे तुम्हाला आज माहिती आहे. म्हणजे स्टिरिओ केमिस्ट्री मी तुम्हाला शिकवलंय, स्टिरिओ केमिस्ट्रीचे कुठले कन्सेप्ट मी तुम्हाला शिकवले, विटॅमिन्स आणि हार्मोन्स मी शिकवले, म्हणजे हे तुम्हाला आज माहिती आहे. म्हणजे यासारखा दुसरा आनंद असूच शकत नाही. म्हणजे तुम्ही जो सन्मान आज मला गुरु म्हणून दिला, माझ्याकडे शब्द नाही. अशा पद्धतीच्या तुमच्या ज्या भावना माझ्या प्रती आहात, प्रत्येकजण येऊन वाकून मला नमस्कार केला, हे संस्कार जे आहेत हे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांवर पण असेच घडवलेले असणार याचा मला खात्री आहे.
म्हणजे एक विद्यार्थी आमचा तर इथंच राहायचा, स्टाफ क्वार्टरला राहायचा, त्यांनी पण आठवणी सांगितल्या की त्यावेळेस NSS कॅम्पमध्ये तो सहभागी होता, आम्ही एकत्र खेळायचो. म्हणजे गुरु शिष्य हा भाग तर होताच, तो वर्गामध्ये होता, परंतु इतर वेळी सुद्धा मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये मिसळून आम्ही एकत्र खेळायचो. मग कोलीकोपरचे आमचे विद्यार्थी आहेत की ज्यांच्याबरोबर आम्ही खेळलोय, एकमेकांच्या विरुद्ध पण खेळलोय आणि तितक्याच तन्मयतेनं त्यांनी वर्गामध्ये जे काही पिरियड झालेत त्या पिरियडचा पण त्यांनी इथं उल्लेख केला की कशा पद्धतीनं आम्ही अटेंड करायचो आणि तुमचा पिरियड असेल तर आम्ही थांबायचो, बाकीच्यांच्या पिरियडला आम्ही कल्टी मारायचा प्रयत्न करायचो. परंतु असं असून सुद्धा प्रत्येक गुरुच्या बाबतीत तुमचा जो रिस्पेक्ट आहे तो तुम्ही मनामध्ये कायम ठेवलात. शेवटचं जे तुमचं भाष्य होतं ते पण मला आवडलं की केवळ माझाच रोल नाही, माझे सगळे जे सहकारी होते, मग मुल्ला सर असतील, धांडे सर असतील किंवा मांढरे सर असतील, शिवणकर सर असतील, रेड्डी सर आज ह्या जगामध्ये नाहीत, त्यांनाही खूप मदत केली मी शेवटच्या पर्वामध्ये. नंतर मी पर्सनली बोलेन, व्यासपीठावर बोलण्यासारखा तो विषय नाही, परंतु सगळ्यांची तुम्ही आठवण या निमित्तानं काढली, म्हणजे हा तुमचा निरोप मी त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. शिवणकर सर सुद्धा रयत शिक्षण संस्थेचे सचिव झाले, हे पण मी तुम्हाला अभिमानानं सांगेन. म्हणजे जी लोक चांगली असतात, विद्यार्थ्यांप्रती तन्मयतेने काम करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं डिसिप्लिन ज्यांच्या अंगामध्ये आहे ती माणसं मोठी होतात, याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे मी जसा सचिव झालो तशाच पद्धतीनं शिवणकर सर सुद्धा रयत शिक्षण संस्थेचे सचिव झाले, तुम्ही तशाच पद्धतीनं मोठे झालात. म्हणजे आज मला तुमच्याकडून काय अपेक्षित आहे याचा मी थोडक्यात उल्लेख करणार आहे. पण त्याच्या अगोदर आपले जे इन्स्पेक्टर आहेत खिलारे, यांनी त्यांचं ज्यावेळेस मनोगत सांगितलं मला अक्षरशः भरून आलं. म्हणजे कुठल्या परिस्थितीमधून ते शिकले, पोलवर काम करून, पोल रोवून त्यांनी त्यांच्या या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रवेश केला आणि मोलमजुरीवर काम करून त्यांनी स्वतःला घडवलं. पाटील सरांचा उल्लेख केला, VD Patil sir ना, VD Patil sir, VD Patil sir सुद्धा वारले, त्यांच्या घरी मी गेलो होतो बसायला खानापूरला. म्हणजे त्यांनी जर कदाचित मदत केली नसती तर तुम्ही टिवायला गेला नसतात आणि तुमचं पुढचं करिअर झालं नसतं. पण ज्या संघर्षातून तुम्ही स्वतःला सिद्ध केलं तो संघर्ष मला आवडला. तुम्ही माझे विद्यार्थी शोभताय याचा मला अर्थ आहे. आणि आज ज्या पद्धतीनं तुम्ही काम करताय, कारण पोलीस क्षेत्र म्हणजे किंवा पोलीस खातं म्हणजे आपल्याला कठोर पद्धतीनंच वागावं लागतं. आमचे हवालदार पण इथं बसले, तिथं नॉर्मल माणूस म्हणून तुम्हाला काम करता येणं शक्यच नाही आणि तुम्हाला जर वागायला तसं गेलं तर कदाचित ती सिस्टीम सुद्धा वागू देणार नाही. परंतु तुम्ही आज ज्या पद्धतीनं काम करताय आणि मनोगत व्यक्त करत असताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, म्हणजे किती बोलकं उदाहरण आहे एक विद्यार्थी कसा असला पाहिजे, कसा असावा. म्हणून तुमचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतो आणि तुम्ही अशाच पद्धतीनं तुमच्या या पोलीस क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करा. पुढची जी पदं आहेत ती पदं तुम्हाला निश्चितच मिळतील तुमच्या मेहनतीच्या जोरावर, असं मला या ठिकाणी सांगायचं.
आम्हाला असं वाटत होतं की तुम्ही बोलतच राहावं, बोलतच राहावं आणि आम्ही ऐकतच राहावं, ऐकतच राहावं, की यानंतर आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो पूर्ण कॅन्सल करून दिवसभर इथंच बसून राहावं
तरी चालेल, चालेल आम्हाला,
असं मला वाटतंय. आणि खरोखरच आम्हाला कॉलेजचे दिवस आठवले. हाच तो रूम, इकडेच आम्ही बसायचो, इकडेच ऐकायचो आणि तेच आमचे सर. याच्यापेक्षा जास्त आनंद काय असू शकतो? पण life is a flowing like river with unexpected turn, may be good or may be bad. Enjoy each turn because this turn never returns. तर आपल्याला इथे थांबणं आता गरजेचं आहे. सर वेळात वेळ काढून आले, आपल्यासाठी त्यांनी वेळ दिला, अमूल्य वेळ, आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. सरांनी मगाशी सांगितलं की माझ्या मिसेसमुळेच मी हे सगळं करू शकलो. आज देखील त्यांनी आपल्याला वेळ दिलाय, अर्थातच त्यांचं देखील श्रेय आहे, म्हणून त्यांच्या मिसेस देखील आपल्या विद्यार्थ्यांच्या
MPSC कॉलेजचा
विजय असो. प्रेझेंटी घ्यायची का?
हा, प्रेझेंटी घ्या. हे सरांची व्हिडिओ.
मला एक पुढे जाऊन खूप आनंद वाटतो.
Three cheers for Thakur sir.
Hip hip hurray. Uday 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 test tube चोरायला जायचं आहे तू सर्वांच्या.
I love you Asccollage, I love you Asccollage.
Nandu,
माझी हिरो म्हणजे फक्त एक वडापावची पैज पैज काय, एक वडापाव इथून सायकल खाली उतरवली.
जे कॉलेजच्या
सायकलची अवस्था काय झाली असेल?
जे कॉलेजच्या प्रेमासाठी आले, जे कॉलेजच्या आणि सरांच्या प्रेमासाठी आले ते मावळे, आणि जे ना आले ते कावळे.
आम्हाला समजलं कोणासाठी बोलतो तू.
बरं, हीच ती जागा, हीच ती कॅन्टीन. इथे आम्ही बसायचो, मित्रांमध्ये गप्पा मारायचो. एक वडापाव पण त्या दिवशी आम्हाला 5 स्टार सारखा वाटायचा. आणि खरंच आज त्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
इथे चहा प्यायचो आपण.
इथे चहा प्यायचो आम्ही, मित्रांच्या मैत्रिणींच्या टेर खेचायचो आणि खूप छान वाटते इथे येऊन आज. Very good.
आणि एसटी साठी धावपळ ती आपली.
हा, ती धाव बस मिस होईल.
stand, bus stand.
आणखी काय किस्से आहेत काय? आहे का? आज भूक नाही लागली सरांचा लेक्चर ऐकून.
कुठे जाणार तुला सोडून बाबा? हा, तेच ना. गेल्या वर्षी
मागच्या वेळेला असं झालं.
अरे संदीप कोहली वगैरे
अजून
जे सरांच्या आणि कॉलेजच्या प्रेमापोटी आले ते मावळे, जे येऊ नाही शकले ते कावळे, आणि जे पोरे येणार नाही हे समजल्यावरती जे कट झाले ना ते बावळे.
समीर, पहिले किती रुपयाला वडापाव होता? 2 रुपयाला मिळायचा, बरोबर आहे.
पहिले एक वडापाव खायचो आणि त्या एक वडापावर अख्खा दिवस काढायचो.
तोच तो कॅन्टीनचा वडापाव.
पहिले आम्ही ते परमिशन घेतो, वडापाव खाऊ ना.
आणि आम्ही.